आपण पाहतात Star Marathvada Majha. बिलोली तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक अटकळी पंचायत समिती गण हे अनुसूचित जाती महिला राखीव असून या गणातून सौ मीराताई भास्कर तरटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केली आहे. सौ मीराताई तरटे हे ग्रामपंचायत कार्यालय केरूर येथील सदस्य आहेत व त्यांचे पती भास्कर तरटे हे कृषी उत्पन्न बाजार समिती बिलोली संचालक आहेत. रास्त भाव धान्य दुकानदार संघटना तालुका बिलोलीचे माजी उपाध्यक्ष होते. त्यामुळे भास्कर तरटे यांचे सर्व रास्त भाव दुकानदारांसोबत व नवयुवक मित्र परिवाराबरोबर स्नेहपूर्वक संबंध व मतदारसंघातील चांगली पकड आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांचे समर्थक असून अत्यंत विश्वासू आहेत आणि अनेक वर्षापासून साहेबांसोबत राजकीय प्रवाहात जवळ आहेत. अटकळी गणातून रास्तभाव दुकानदार यांच्यासोबत पकड आणि सर्वांसोबत चांगले घनिष्ठ संबंध असल्यामुळे अटकळी पंचायत समिती गणात उमेदवारीबद्दल सकारात्मक प्रतिसाद व चर्चा आहे. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरूरकर.